इतिहास हा नेहमीच एकतर सोयीने लिहिला गेला आहे किंवा सोयीनुसार त्याची मोडतोड झाली आहे. हा आपला म्हणजेच भारताचा इतिहास आहे. भारताच्या ज्ञात इतिहासाची मांडणी ही आजवर वैदिक काळापासूनची म्हणजेच उत्तर भारताच्या इतिहासापासून केली गेली. त्याला 1921ला झालेल्या उत्खननातून छेद मिळाला आणि सिंधू संस्कृती हीच भारताची आद्य संस्कृती मानली गेली. आता तमिळनाडूतील किलाडी येथे झालेल्या उत्खननाने संपूर्ण भारताच्या इतिहास मांडणीला छेद दिला आहे. दक्षिण भारतात देखील प्रगत नागरी संस्कृती होती. उत्तर भारतातील सिंधू संस्कृतीप्रमाणेच ती प्रगत होती असा निष्कर्ष किलाडी उत्खनन कार्यक्रमाचे नेतृत्व करणारे भारतीय पुरातत्व खात्याचे संशोधक के अमरनाथ रामकृष्णन यांनी काढला आहे. यात सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सिंधू संस्कृतीप्रमाणेच इथेही देव, मंदिर याच्या कोणत्याही पाऊल खुणा सापडलेल्या नाहीत. म्हणजेच ही संस्कृती देखील धर्म, जाती आणि वर्णविरहित मानव केंद्रित होती असे म्हणावे लागेल. किलाडीचे उत्खनन भारतातील मूलनिवासी बहुजनांचा इतिहास बदलून टाकणारे आणि प्रस्थापित व्यवस्था उलथवून टाकणारे ठरू शकते. म्हणूनच कदाचित के अमरनाथ रामकृष्णन यांचा अहवाल केंद्र सरकार स्वीकारायला देखील तयार नाही. सध्या केंद्रात भाजपचं सरकार आहे म्हणून अमरनाथ रामकृष्णन यांचा अहवाल स्वीकारला जात नाही असे नाहीये. केंद्रात जर उत्तर भारतीयांचे वर्चस्व असलेले कोणत्याही पक्षाचे सरकार असते तरी देखील रामकृष्णन यांचा अहवाल स्वीकारताना आडेवेडे घेतलेच गेले असते. काय आढळले आहे या उत्खननात ज्यामुळे केंद्र सरकार अमरनाथ रामकृष्णन यांचा हा अहवाल स्वीकारायला तयार नाही, हेच आपण आज जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. तामिळनाडूच्या शिवगंगा जिल्ह्यातील मदुराईपासून सुमारे 12 किलोमीटर आग्नेयास वैगेई नदीच्या काठावर किलाडी हे गाव आहे. 1975 मध्येच इथल्या एका केळीच्या बागेत विहीर खुदाई करताना रहिवाशांना जमिनीत काही मातीची जुनी भांडी, दागिने आणि इतर वस्तू मिळाल्या होत्या. त्या त्यांनी गावातील शाळेत एका शिक्षकाकडे दिल्या. या शिक्षकाला पुढे पुरातत्वशास्त्राचा अभ्यास करताना या वस्तूंचा संदर्भ हा पुरातन संस्कृतीची असल्याची जाणीव झाली आणि किलाडीच्या उत्खननाला बळ मिळाले. 2015 मध्ये भारतीय पुरातत्व विभागाचे अधीक्षक पुरातत्व शास्त्रज्ञ के अमरनाथ रामकृष्णन यांच्या नेतृत्वाखाली किलाडीजवळील पल्ली चांताई ज्वारीय येथे उत्खनन सुरू झाले. हे ठिकाण म्हणजे 100 एकर नारळाची बाग होती. वास्तविक रामकृष्णन यांनी उत्खननासाठी किलाडी परिसरातील 100 ठिकाणे निश्चित केली होती, परंतु किलाडी येथे मिळालेल्या वस्तू त्यांना येथेच उत्खननासाठी प्रोत्साहित करत होत्या.
के. अमरनाथ रामकृष्णन यांच्या नेतृत्वाखाली तब्बल 2 वर्ष किलाडी येथे उत्खनन करण्यात आले. त्याचा 982 पानांचा अहवाल त्यांनी 2017मध्ये सरकारला सादर केला. हा अहवाल संपूर्ण भारताच्या इतिहासाला हादरा देणारा होता. एवढेच नाही तर भारतातील आणि विशेषतः दाक्षिणात्य द्रविड इतिहासाची उलथापालथ करणारा हा अहवाल होता. असे काय सापडले होते या उत्खननात ज्यामुळे संपूर्ण यंत्रणाच हादरून गेली, हे जाणून घेणे महत्त्वाचे ठरते. के. अमरनाथ रामकृष्णन यांना उत्खननात प्रगत नागरी संस्कृतीच्या ठोस पाऊलखुणा आढळल्या होत्या. म्हणजे शहरासाठी आवश्यक असलेल्या पाणी पुरवठा, सांडपाणी व्यवस्थापन, पक्क्या भाजक्या विटांची घरे, मातीची भांडी, दागिने, शेतीसाठी लागणारे लोखंडी अवजारे, विहिरी, जनावरांचे अवशेष, तमिळ ब्राह्मी लिपी अशा जवळपास 7,500हून अधिक वस्तू सापडल्या. या वस्तू किलाडी येथे एक प्रगत नागरी वस्ती असल्याचे पुरावे आहेत. महत्वाचे म्हणजे सिंधू संस्कृतीप्रमाणेच येथेही कोणत्याही मंदिराचे, देवतांचे अवशेष सापडले नाहीत. कार्बन डेटिंगवरून या वस्तू ह्या इसवी सन पूर्व 700 ते 800 वर्षांपूर्वीच्या असल्याचे स्पष्ट झाले आहे. दक्षिण भारताचा इतिहास हा संगम काळापासूनचा मानला जातो. हा काळ इसवी सन दुसरे व तिसरे शतक असल्याचे आजवर मानले जाते. परंतु किलाडीच्या संशोधनाने याला छेद दिला. इतकेच नाही तर किलाडीच्या संशोधनाने द्रविड संस्कृती ही उत्तर भारतीय आर्य संस्कृतीच्या म्हणजेच वैदिक काळाच्या आधीची होती याला पुष्टी मिळते. सिंधू संस्कृतीचा कालखंड हा इसवी सन पूर्व 3300 ते इसवी सन पूर्व 1300 मानला जातो. किलाडीत आतापर्यंत झालेल्या केवळ 1% उत्खननातून द्रविड संस्कृती ही इसवी सन पूर्व 800 वर्षांपूर्वीची असल्याचे पुरावे मिळाले आहेत. आणखीन उत्खननातून त्यापूर्वीची म्हणजेच सिंधू संस्कृतीच्या जवळपासचे असल्याचे पुरावे मिळू शकतात असा स्वतः के. अमरनाथ रामकृष्णन यांचा दावा आहे. अमरनाथ रामकृष्णन यांना उत्खननात सापडलेल्या वस्तू कोणत्या ज्यामुळे इतिहासाला छेद दिला गेला हे पाहणे महत्वाचे आहे. त्यात पहिलं आहे भाजक्या विटांचे बांधकाम, सांडपाणी आणि पिण्याच्या पाण्याचे पाईप. आजवर असे मानले जात होते की सिंधू संस्कृतीतील हडप्पा, मोहनजोदडो हीच शहरे प्रगत होती. त्यांचे नागरीकरण हे प्रगत होते. त्यांची घरे मातीच्या पक्क्या विटांची होती. तेथे सांडपाणी व्यवस्थापन केले जात होते. पिण्याचे पाणी पाईपद्वारे पुरवले जात होते. परंतु किलाडी येथे ही मातीच्या विटांपासून केलेले बांधकाम आढळले आहे. मातीच्या खापरांपासून बनवलेल्या सांडपाणी, पिण्याच्या पाण्याचे पाईप सापडले आहेत. दैनंदिन वापरातील मातीची भांडी सापडली आहेत. दुसरं असं की तिथली औद्योगिक संरचना.
हडप्पा मोहनजोदडो संस्कृतीत धातूच्या वस्तू सापडलेल्या आहेत असे पुरावे आहेत. किलाडी येथे केलेल्या उत्खननात लोखंड वितळवण्याच्या भट्ट्या सापडल्या आहेत. काही लोखंडाच्या वस्तूही सापडल्या आहेत. लोखंडी हत्यारे, शेतीची अवजारे देखील त्यात सापडली गेली. किलाडीमध्ये खापरावर लिहिलेले तसेच काही शिलालेखही सापडले आहेत. ते तमिळ ब्राह्मी लिपीत लिहिलेले आहेत. सिंधू संस्कृतीतील शहरांमध्ये सापडलेले शिलालेख हे देखील ब्राह्मी लिपीतील आहेत. आजवर असे मानले गेले की द्रविड संस्कृती ही अत्यंत मागास होती, म्हणून संगम युगात काही कवींनी केलेल्या रचना देखील अस्सल नसल्याचे सांगितले गेले. परंतु किलाडीत सापडलेले लेख हे ब्राह्मी लिपीतील असल्याने त्याचे प्राचीनत्व सिद्ध होते. शिवाय तमिळ ब्राह्मीचा सिंधू ब्राह्मीशी संबंध आहे का या अभ्यासाला चालना देखील मिळते. याशिवाय हडप्पा मोहनजोदडो संस्कृतीत दागदागिने सापडले होते, परंतु किलाडीमध्ये विविध प्रकारचे दागिने सापडले आहेतच आणि काही नैसर्गिक मणी, खडे देखील सापडले आहेत. शिवाय काही जनावरांचे अवशेष सापडले आहेत. या जनावरांच्या शरीरावर कापण्याच्या खुणा आहेत, त्यामुळे त्यांचा वापर मांस खाण्यासाठी झाला असावा असाही अर्थ निघतो. ही जनावरे शेतीसाठी वापरली जाण्याची शक्यता देखील आहे. किलाडीच्या उत्खननाचे महत्त्व एकूणच भारतीय इतिहासाच्या दृष्टीने खूप मोठे आहे. याचे पहिले कारण म्हणजे दक्षिण भारतीय संस्कृती ही सिंधू संस्कृती इतकीच प्रगत होती, या दाव्याला त्यामुळे पुष्टी मिळते. द्रविड लोक हे उत्तरेत सिंधू खोऱ्यात वास्तव्य करत होते असे बाळ गंगाधर टिळक आणि महात्मा फुले यांनी मांडले आहे. त्यांना आग्नेयेकडून भारतात आलेल्या आर्यांनी युद्ध करून दक्षिणेकडे पिटाळले, या दाव्याला किलाडी संशोधनातून काहीशी पुष्टी मिळते. म्हणूनच हे उत्खनन महत्त्वाचे आहे व त्यावर अधिकाधिक चर्चा होणे तितकेच महत्त्वाचे आहे.